पोलिसांनी दम दिला गुंडांना की अशा पद्धतीचे रील्स अशा पद्धतीचे गुन्हेगारी प्रवृत्ती करणारे व्हिडिओ टाकायचे नाहीत सोशल मीडियामध्ये ना पुण्यात आयुक्तला तुम्ही पाहिलं पण तरी देखील हे सुरूच आहे रील स्टार रु गुंड अपलोड करतात व्हिडिओ पण म्हणताय अशी बातमी वेगवेगळ्या इलेक्ट्रॉनिक प्रिंट मीडियाला आलेली आहे आज आपले सी पी नाशिकला एक कार्यक्रम आहे चीफ मिनिस्टर साहेबांचा तिकडे गेलेले मी याच्या संदर्भात सी पी आल्यानंतर आहे मी सी पी आणि एस पी नवीन आले पुन्हा सीपी आणि पुन्हा एस पी त्यांना हेच सांगितलेलं आहे चार्ज घेत असताना त्यांनी मला फोन केला होता गडसी म्हणून आणि मला एस पी भेटायला पण त्या दिवशी आलेले होते सीपी पण भेटायला येणार होते पण तिकडं रात्री उशिरा ते गेले का पहाटे गेले मी रात्री उशीर आलो मी त्यांना ही गोष्ट सांगणार की बा एवढं करून पुन्हा जर कोणाची मस्ती असेल तर ती मस्ती ही पोलीस खा ही खाक्या दाखवून आपल्याला ते कंट्रोलमध्ये आणावी लागेल कायदा सुव्यवस्था पूर्णपणे भीती ही लोकांच्या मनातून गेली पाहिजे अशा प्रकारचं निश्चितपणे नियोजन या डिपार्टमेंटकडनं केलं